Hello guys, welcome to my YouTube channel. आणि इकडे बघा, आई आज बनवणार आहे साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे. तर इकडे तीच तयारी चालू आहे. इकडे पाणी ठेवले गॅसवरती आणि आई साबुदाण्याच्या आज पापड्या बनवणार आहे. तर इकडे बघा, मिरची आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आई हे चेचून घालणार आहे त्याच्यामध्ये आणि पाण्यामध्ये पण मीठ घालते. आता बघा, उकळत्या पाण्यामध्ये आई उकळून पाणी झालेले आहे आणि त्याच्यामध्ये बटाट्याचे हे किसलेलं बटाटा आहे आणि ते आता पाण्यात टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आई मिरची चेचलेली, मिरची आणि मीठ हे चेचलेलं ह्याच्यात टाकलं आहे. आई ह्याच्यामध्ये साबुदाणा टाकते.
पसरायची गरज नाही.
आणि आज आम्ही केल्या आहेत साबुदाण्याच्या पापड्या. आणि तर बघा, गॅलरीमध्ये वाळू घातलेल्या आहेत आणि इथे आम्ही ह्या काल केल्या होत्या. तर आधी करून बघितल्या कशा होत्यात म्हणून, मग हे छान झालेत, खूप छान झालेत. तर मग अजून थोड्या गेलेत काल, नाही सॉरी, काल ह्या केल्या आणि मग आज थोड्या अजून बाहेर केल्या आहेत, गॅलरीत वाळू घातल्या आहे आणि ह्या काल केलेल्या आहेत. खूप छान झालेत. हे बघा, बघा अशा काही झाले. आणि काल आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि तर बाजार करून आलो डीमार्टवरनं. तर हे बघा, डब्यामध्ये सगळं भरायचं आहे. आणि मी काल डीमार्टवरनं टी शर्ट पण आणलेत. हे बघा, 3 टी शर्ट आणलेत. तर मला दाखवते.
हे बघा, असे 3 आणले आहेत यूज करण्यासाठी. आणि कामं करायचे आहेत अजून. डब्यामध्ये सामान भरायचं आहे डीमार्टवरून आणलेलं. आणि पापड्या वाळू घातलेल्या आहेत. आता नाश्ता पण केला, आता कपडे धुवून घेते आणि दुपारचं जेवण नंतर बनवेन. बरीच कामं पडलेली आहेत, तर चला कामं आवरून घेऊया आपण. आणि मस्त काही ऊन आले बघा असं, त्यामुळे इथंच वाळू घातले. वाळलेत तसे, पण थोडंसं अजून उन्हामध्ये टाकले. नंतर तुम्हाला मी काल केलेल्या साबुदाण्याचे पापडे तळून दाखवेन, काल केलेले. आणि आजच्या वाळू घातलेत गॅलरीमध्ये. किचनमधलं काम झालं आहे, फक्त स्वयंपाक करायचा आहे आणि कपडे धुवायचे आहेत. तर आता मी कपडे धुवून घेते. खूप ऊन पडलं आहे, गरम इतकं होतं नाही बघा, पूर्ण एवढं बाहेर ऊन आहे ना, खूप म्हणजे खूप ऊन आहे. तर खूप गरम होते. बघा किती ऊन आहे. तर मी एका कुंडीमध्ये ना हे पेरलं होतं, मी धने पेरले आणि त्याच्यावर अशी माती टाकली. भरपूर माती टाकल्यामुळे उगून आले नाही का कशामुळे उगून आले माहीत नाही, पण उगूनच नाही आले ते. आणि असं छानपैकी झाड लावले आहेत थोडे थोडे. झेंडू खूप छान आलं आहे, उंच मस्त आलं आहे. आणि हे आहे ते पुदिनाचं झाड आहे, ते मस्त आले, पण कोथिंबीर धणे पेरलेले ते आलेच नाही. आणि हे बघा, हे नारळाचं झाड आहे. ते नारळ आम्ही पाण्यात ठेवलेलं लक्ष्मीपूजनाला, ते उगवून आलेलं आहे. खूप छान उगवलं आहे पूर्ण. आता वर तिथे ठेवलं देवाऱ्याच्या वर गेलं आहे पूर्ण, एकदम छान वाटतंय ते. आणि दुसरा नारळ जो ठेवला आहे तो पण उगवून आला आहे. तर खाली बिल्डिंग खाली झाड लावायला जागा नाही आहे, कोबा केला आहे त्यामुळे जागा नाही, त्यामुळे खाली लावता येत नाही. बघू आता. संध्याकाळी आम्ही डीमार्टला गेलो होतो, कारण की आम्ही जे सामान आणले त्याच्यामध्ये आम्हाला जे सामान नको होतं ते आम्ही चेंज करायला आलो होतो. आणि ह्यांना सँडलसुद्धा घेतली. आणि पुढे तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. आम्ही डीमार्टमध्ये किती फिरलो आहे, नुसतं चप्पलच घेतले पण किती फिरलो डीमार्टमध्ये ते तुम्ही नक्की बघा.
सो गाईज, आम्ही चाललोय डीमार्टमध्ये आणि बघा आई, सगळेजण आम्ही तयार झालोय आणि डीमार्टला चाललोय आता. टीव्ही बंद करा.
इथे कशाला?
काय नाही असं तर काय असू दे ना, काय ते त्यात नसते बरं, काय तुला 400 यूज करणार.
टीव्ही बंद करा, मॅच चालू आहे. बंद केलंय आहे.
थांब, डायरेक्ट बंद नको करू.
डायरेक्ट टीव्ही नको बंद करूस. चला.
1 0.
चलो.
जाऊ दे बस.
बाबा, चला.
Let's go guys. Late आल्यापासून असते ते. तुम्हाला माहित नाही कुठे.
हे काय आई, हे काय करून ठेवलं?
जरा
अगं, ते लगेच पुढे आल्यावर मागं जातं, एवढं लागत नाही.
आपण असं गेलो ना मध्ये.
का लगेच मागं येतं ते, असं थोडी चिमटवतो थोडी. आम्ही आले आता कपड्याच्या. कुर्ती घेताय?
हा.
घ्या की एखादी चांगलं.
छान आहे ना?
छान आहे, छान आहे.
9 9 9 9 9. किती वेळा 9 आहेत?
किती किती वेळेत सांगा.
नो नो, नाही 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 नाही.
नाही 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 म्हणते ती.
घे ना. कुठे तू रोज घेतोय? एकदा घेतलं नाही 10 वर्ष.
घ्या, तुम्हाला आवडली असेल तर घ्या ना.
एकदा घेतले 10 वर्ष घेत नाही असं घे की.
हे चांगलेच वाटते.
घ्यायचे का? ही 1000 रुपयाची ही वाली आणि ही
ही 400 रुपये.
ह्यात काय फरक आहे 1000 आणि 400?
मला काय होत नाही पसंत. मजबूत आहे, बाटा आहे. डन.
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 कितीचे?
फक्त काय बनवलंय ह्याच्यातनं असं घसरलाय जाते डायरेक्ट दिल्लीलाच.
घसरते कसं?
हे गोल आहे.
किती नंबरची आहे?
10.
एवढी मोठी लागते. चला फिक्स जायचं. चला मग, चला आता बसायचं ना आपल्याला. होय मॅडम, बसायचं फायनल. तुला आवडली म्हणून ती घेतली.
पण त्याच्या पायाला रुपली म्हणजे ते पट्टा कसला इथं काय घालायचं?
हा हा, हाय फाय. पुढं पाय काय बसू मी?
हा
पुढं पाय घे ना.
नाही जात ते पट्टा पुढं, जात नाही ते,
तसं नाही, पाय घे ना पुढं.
जात नाही रे पट्टा.
बरोबर आहे,
नाही जात.
हाईटला बरोबर आली.
तुमच्या हाईटपेक्षा उंच असेल.
हा. आणि आई आमची दमली.
लवकर चेंज करून या बाहेर. बाहेर या पुरं. मस्त मस्त.
मोठं होईल मला त्याच्यावर घातल्यावर काय करणार?
हे घालून बघा हवाला, हे वाला घाला. छान वाटतं. तिकडं आरशात बघ, समोर आरशात
त्याच्यावरून घातलं काय समजत नाही.
पण छान वाटतंय.
हा ना,
शर्ट काढून घाल ना,
काढून घाल.
हा घाल काढून
काय कळतं का त्याला?
मस्त वाटतंय, छान.
हे लूज लय वाटते.
लूज आहे नाही, फॅशनच आहे तशी, फॅशनच आहे तशी.
नाही, लूज नाही, बरोबर आहे.
बारकाय आहे तुम्ही. आपण आहे ना गावाला घेऊन जाऊया. हे गाव
बस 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 करतो
कुठे घेऊन जाता गावाला? वीर खांदायला
दीड खांदा. हा, हे हे
खोला फुगे
पॅकिंग असतं.
टेडी.
छान आहे. हा वाला बघ, मोठा वाला. हा हा कॉर्नर 99. आणि डॉल्स बघ. हे बघ, छोटा हत्ती. कितीचे आहे का? 349, 350 रुपये.
दोघांना खेळायला बॅडमिंटन.
Aeroplane, aeroplane.
काश्मीरला जाऊया. काश्मीरला आणि बसूया दोघं पण आणि काश्मीरला.
पोलीसची गाडी. ये बॅडमिंटन.
दोघांना खाली खेळायला. ते प्राईस.
वा, मागून आईची एंट्री.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.